नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. सफरचंदापेक्षा शेवगा झाला महाग. सफरचंद म्हटले की श्रीमंतांचे खाणे आणि शेवगा म्हटल्यानंतर गरीब मध्यमवर्गीयांचे खाणे असंच प्रचलित आहे. परंतु अनेक आजारांवर गुणकारी असणारा शेवगा काळाच्या पडद्याआड जाऊ लागला आहे. याचे कारण यंदा अनियमित पडलेला पाऊस. त्यामुळे शेवगाच्या झाडांना फुलांचा बहर हवा तसा आला नाही. त्यामुळे आज मार्केटमध्ये शेवग्याचा भाव वधारलेला पाहायला मिळतो. श्रीमंतांचा समजले जाणारा सफरचंद बाजारात एकशे चाळीस ते एकशे साठ रुपये किलो आहे, तर शेवग्याचा भाव हा गगनाला भिडलेला दिसतो, तो म्हणजे शंभर रुपये ते सव्वाशे रुपये पाव किलो आणि किलोचा विचार केल्यास चारशे ते साडेचारशे रुपये किलो. आज अनेक आजारांवर शेवग्याच्या पानापासून फुलापर्यंत आणि शेवग्याच्या चिकापासून ते शेवग्याच्या शेंगांपर्यंत शेवगा उपयोगी पडतो. महत्वाची बाब म्हणजे अँटीबायोटिक गुणधर्म असलेला शेवगा हा गरिबांच्या ताटातील राहिलाच नाही असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. त्यामुळे सफरचंदापेक्षा महाग शेवगा झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.